या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत malegaon बाह्यचा ओपनिंग पोल. तर या ठिकाणी malegaon बाह्यामध्ये dada bhuse विरुद्ध advay hire हे एकमेकांविरोधात विरुद्ध उभे होते. तर या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारसुद्धा उभे होते, बंडू काका बच्चाव. तर या बंडू काका बच्चाव यांचा फायदा हा advay hire यांना झाला आहे, तर तोटा हा dada bhuse यांना झाला आहे असं या मतदारसंघात दिसून येत आहे. तर या मतदारसंघामध्ये advay hire विन होताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं? दुसरा मतदारसंघ आहे येवला मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये छगन भुजबळ यांना मराठा आरक्षणाची झळ बसली आहे. तर त्यांचे विरोधक माणिकराव शिंदे हे तुतारी या चिन्हावरून निवडून येताना दिसत आहे. या ठिकाणी माणिकराव शिंदे हे निवडून येताना दिसत आहे. तिसरा मतदारसंघ आहे nandgaon मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सुहास कांदे सध्याचे आमदार आहेत, त्यांच्याविरुद्ध समीर भुजबळ हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर असं वाटत आहे की सुहास कांदे हे निवडून येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमचं मत द्या, तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येणार. Thanks, धन्यवाद.